आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
हज़रत मियां शा कादरी उर्दू माध्यमिक विद्यालयातील इयत्ता 10वी शालांत प्रमाणपत्र परीक्षेमध्ये शाळेतून प्रथम क्रमांक कुरेशी शमा फरोजा जमाल 75%, द्वितीय क्रमांक कुरेशी शबाना जमाल 73% आणि तृतीय क्रमांक मोमीन गुलमिना असलम पाशा 71% गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत. दहावीतील सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे यशाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवून शाळेचा 100% निकाल लागल्यामुळे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक जामादार FG, माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक जहागीरदार जुल्फेकार यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले. या विद्यार्थ्यांना उज्ज्वल यशाबद्दल माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष शेख जुबेर जानी मिया, प्राथमिक शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनवर खां, करीम खान पठाण, पठाण मॅडम, सईद सर, दंडू मॅडम, गोलंदाज मॅडम, दाईमी सर, बागवान सर व पालकांच्या वतीने सत्कार करून पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन अभिनंदन करण्यात आले.